नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक नऊ एप्रिल रोजी भुतकरवाडी येथील भिंगारदिवे मळ्यातील ओम शिवनाथ सेवा संस्थान ट्रस्ट कानिफनाथ आस्थाना मंदिरातर्फे तसेच श्री नवनाथ महाराज भालके यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य नाथांच्या पादुकांचं दर्शन आणि महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी भिंगारदिवे मळा आणि भुतकरवाडी परिसरातील भागात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. परिसरातील नवनाथ भक्त या शोभायात्रेत मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. नवनाथांची तसेच पादुकांची यावेळी महाआरती करण्यात आली. नंतर महाप्रसाद देण्यात आला. यावेळी नवनाथांकडे शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून प्रार्थना करण्यात आली.
आज अ, गुढीपाडव्याचा नवीन अ, नूतन हिंदू वर्षाचा सण आहे. कानिफनाथ मंदिरातून पालखीचा स जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. मिरवणूक झाल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये आरतीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आरतीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा मोठा भंडारा ठेवण्यात आलेला आहे. सर्वात जास्त नाथ भक्तांनी सहभाग घेतलेला आहे. इथून पुढेही जास्तीत जास्त नाथ भक्तांनी सहभाग घेण्यात यावा अशी नाथांच्या चरणी मी प्रार्थना करते. जय आदेश.
हिंदू नववर्ष दिन गुढीपाडवा. सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी भुतकरवाडी येथे भालके महाराजांच्या या कानिफनाथ मंदिरामध्ये आज सगळे भाविक सकाळपासून यात्रा उत्सव, छबिना, पालखी मोठ्या प्रमाणात इथं अं, नाथ भक्त या ठिकाणी जमा होत आहेत. खरं म्हणजे या नगर शहराला नाथ संप्रदायाचा मोठा वरद हस्त आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये वृद्धेश्वर देवस्थान असेल, मढी मायंबा देवस्थान असेल, मढीचे कानिफनाथ देवस्थान असेल, जवळजवळ गोरक्षनाथ देवस्थान, असे चार पाच नाथांचे स्थानं या नगर जिल्ह्यामध्ये आहेत. आणि खरं म्हणजे खरोखर नगर जिल्हा हा अतिशय पवित्र जिल्हा आहे आणि त्यामध्ये इथं भालके महाराज नाथांची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा करत आहेत. अनेक नाथ भक्तांना या ठिकाणी अं, नाथांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि म्हणूनच एवढी मोठी गर्दी या ठिकाणी अ, संपन्न होत आहे. अतिशय सुंदर पद्धतीने नाथांचा हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. मी सर्व नाथ भक्तांना माझ्या परिवारातर्फे, फुलसौंदर परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष, येणारं वर्ष आरोग्यदायी, फलदायी, यशदायी जावो अशी नाथांच्या चरणी प्रार्थना.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.